नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम यासाठीचे अर्ज मागवणे सुरू होतं, तर हे अर्ज करण्यास मुदतवाढ झालेली आहे. तर ते अर्ज कधीपर्यंत भरायचे आहेत, किती दिवसांपर्यंत मुदतवाढ झालेली आहे, या संदर्भात आपण नवीन अपडेट पाहणार आहोत. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता मुदतवाढ देण्यात आली असून आता इच्छुक उमेदवारांना 30 सप्टेंबर 2024पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी ww.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावा. ह्यासाठीचे जे अर्ज होते ते चालू होते आणि अर्ज कसा भरायचा आहे या योजनेसाठी मुख्यमंत्री योजनादूत, तर यासाठी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता अर्ज कसा भरायचा आहे. आणि आता या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे उमेदवारांना 30 सप्टेंबर 2024पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहेत. ही मुदतवाढ झालेली आहे, असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातर्फे करण्यात आले आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्या दाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र. ऑनलाईन अर्जासोबत जे काही हमीपत्र असणार आहे ते नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहेत. तर त्यांनी इथे हे सुद्धा सांगितलेले आहे की नियुक्ती जर झाली, सिलेक्शन जर झालं तर कोणकोणती कागदपत्रे सादर करायची आहेत, आवश्यक कागदपत्रे. आणि दिनांक 30 सप्टेंबर 2024पर्यंत इच्छुक उमेदवारांना ww.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे अशा उमेदवारांनी अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये, तरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेची जी काही सिलेक्शन झालं कॅन्डिडेटचं, तर त्यावेळेस कोणकोणती कागदपत्रे सबमिट करायची आहे याचीसुद्धा माहिती दिलेली आहे आणि 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.